आणि म्हणूनच दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे सगळे राज्यकर्ते तुटून पडत होते. बेईमान आणि गद्दारांची फौज आपल्यावर तुटून पडत होती. परंतु या निर्धार निस्पृह वृत्तीने काम करणाऱ्या मर्द मावळ्यांनी या गद्दारीला गाडायचं काम कोल्हापूरमध्ये केलं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सहकार्याने छत्रपती शाहू महाराज खासदार म्हणून निवडून आले. एका गद्दाराला गाडलं या ठिकाणी आणि दुसऱ्या गद्दाराला सुद्धा गाडण्याचं काम या मशाल रूपी चिन्हाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. तो दिवस सुद्धा आता जवळच आहे. शिवसेनेला संपवण्याचा अनेक जणांनी प्रयत्न केले, पण ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला संपवण्याचा केविलवाना प्रयत्न केला ते संपले, पण शिवसेनेचा भगवा झेंडा मात्र कायम फडकत राहिला. आणि या विधानसभेमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भले नरेंद्र मोदी साहेब येऊन देत, अमित शहा येऊन देत, गद्दारांची फौज येऊन देत, किती जणांना यायचं त्यांनी या. त्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय आणि ते येण्याला कोणी थांबवू शकत नाही. दिल्लीकरांनो, किती आपटायची तेवढी आपटा, परंतु हा महाराष्ट्र तुमच्यासारख्या बेईमान लोकांना.